जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारतात लोकसभा निवडणुका पार पडल्या. चार जूनला निकालही लागला. या लोकसभा निवडणुकीत लागलेला निकाल हा सर्वांसाठी धक्कादायक असाच होता. एक्झिट पोलसोबत राजकीय तज्ज्ञांचे अंदाजही फोल ठरले. या निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला, तर काही उमेदवारांचा विजय हा भारतीय लोकशाही किती जिवंत स्वरूपाची आहे हे दाखवून देणारा होता. भारतीय संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकाला मतदानाचा आणि निवडणूक लढण्याचा अधिकार दिलेला आहे. भारतीय संविधानाने दिलेल्या या अधिकाराचा उपयोग अनेक जण करतात. बहुपक्षीय प्रणाली असलेल्या आपल्या देशात वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष निवडणूक लढवतात, तर काही लोक कोणत्याही पक्षाकडून निवडणूक न लढता अपक्ष निवडणूक लढवतात. या लोकसभा निवडणुकीतही हजारो अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली, पण विजय मिळाला तो फक्त सात जणांना. अपक्ष उमेदवार निवडून येणं हे देशाच्या लोकशाहीसाठी चांगलं आहे असं म्हटलं जातं, पण सात अपक्ष खासदारांपैकी तीन खासदार असे आहेत ज्यांच्या निवडून येण्याने आपल्या देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आली आहे. या तीनपैकी दोन खासदार तर सध्या दहशतवाद विरोधी कायद्याअंतर्गत तुरुंगाची हवा खात आहेत. देशविरोधी कारवाया केल्याच्या आरोपांखाली तुरुंगात असलेले दोन खासदार आता देशाच्या संसदेत बसणार आहेत. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओत आपण या तीन निवडून आलेल्या खासदारांची माहिती घेणार आहोत. त्यासोबतच त्यांच्या निवडून येण्याने देशाच्या सुरक्षा व्यवस्थेला कसा धोका निर्माण होऊ शकतो हेही जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. जम्मू काश्मीर हा भारतीय राजकारणाचा नेहमीच केंद्रबिंदू राहिलेला आहे. तसं पाहिलं तर लोकसभेतील संख्याबळाच्या दृष्टीने जम्मू काश्मीरचं महत्त्व नगण्य. तरीही अवघ्या पाच लोकसभा असलेल्या जम्मू काश्मीरमधील प्रत्येक राजकीय घडामोडीची चर्चा देशभरात होते. जम्मू काश्मीरमधील दोन जागा या जम्मूमध्ये येतात. या दोन जागांवर भाजपनं विजय मिळवला, तर काश्मीर खोऱ्यातील तीन जागांवर भाजपनं आपला उमेदवार दिला नव्हता. भाजपनं काश्मीर खोऱ्यातील तीन जागांवर उमेदवार न दिल्यामुळे खोऱ्यातील राजकारणात मोठे प्रस्थ असलेल्या मुफ्ती आणि अब्दुल्ला यांच्या पक्षाचा सहज विजय होईल असा अंदाज वर्तवला जात होता. पण काश्मीरमधील बारामुल्ला मतदारसंघात निवडणूक लढवणाऱ्या उमर अब्दुल्ला यांचा धक्कादायक पराभव झाला. तर राजौरी अनंतनाग लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवणाऱ्या मेहबूबा मुफ्तींनाही पराभवाचा सामना करावा लागला. हे दोन्ही पराभूत नेते काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि खोऱ्यातील मुख्यधारेच्या राजकारणाचे केंद्र राहिले आहेत. त्यामुळे त्यांच्या पराभवाची चर्चा झालीच, पण यापेक्षाही जास्त चर्चा झाली ती उमर अब्दुल्ला यांचा पराभव करणाऱ्या अब्दुल रशीद शेख याची. अब्दुल रशीद शेख हा यू ए पी ए या कायद्यातील दिल्लीच्या तिहार तुरुंगात बंद आहे. तरीही त्याने निवडणूक लढून काश्मीरच्या माजी मुख्यमंत्र्यांचा पराभव केला.
पराभवही साधा सुद्धा नाही, तर दोन लाखाहून अधिक मतांनी. काश्मीर खोऱ्यातील इंजिनियर रशीद अशी ओळख असलेल्या रशीदवर दहशतवाद्यांना फंडिंग केल्याचा आरोप आहे. दोन हजार एकोणीस पासून तो तुरुंगात आहे. अद्याप आरोप सिद्ध झाले नसल्यामुळे त्याला निवडणूक लढवण्याची परवानगी मिळाली. त्याच्या प्रचाराचा धुरा त्याच्या पोरांनी उचलला आणि रशीद निवडून आला. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर काश्मीरमध्ये ही पहिलीच निवडणूक होती. काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर दहशतवादी घटना लक्षणीयरित्या कमी झाल्या आहेत. पण रशीद सारखे फुटीरतावादी नेते निवडून येणं भारतासाठी धोक्याची घंटा आहे. याआधी रशीदने दोन हजार आठ आणि दोन हजार चौदाला विधानसभा निवडणूक लढवली होती, पण या निवडणुकीमध्ये त्याचा पराभव झाला होता. पण यावेळी रशीदने निवडणूक जिंकली. त्याचा हा विजय काश्मीरमध्ये कट्टरपंथी आणि फुटीरतावाद्यांना बळ देऊ शकतो. त्यामुळे केंद्र सरकारला काश्मीरी जनतेला आपलंसं करण्यासाठी जास्त प्रयत्न करण्याची गरज निर्माण झाली आहे. जम्मू काश्मीर नंतरच्या दोन निवडून आलेल्या खासदारांनी देशातील तपास यंत्रणांची आणि सरकारची डोकेदुखी वाढवली. ते खासदार आहेत punjab मधून. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधींची हत्या करणारा सुरक्षा रक्षक बेअंत सिंग याचा मुलगा सरबजीत सिंग खालसा याने punjab च्या फरीदकोट लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला आहे. सत्तर हजाराहून अधिक मताधिक्य घेऊन निवडून जिंकणारा सरबजीत सिंग खालसाने आम आदमी पक्षाच्या करमजीत सिंग अनमोल यांचा पराभव केला. सरबजीतने याआधी तीन वेळा निवडणूक लढवली आहे, पण त्याला कधीच यश आलं नाही. यावेळी मात्र सरबजीत सिंग खालसा लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला. सरबजीत सिंग खालसावर कोणत्याही स्वरूपाचे गंभीर आरोप नाहीत, तरी त्याने त्याच्या कुटुंबियाने वेळोवेळी खलिस्तानचे समर्थन केले आहे. त्यामुळे सरबजीत सिंग खालसाचा विजय देशासाठी धोक्याची घंटा आहे. सरबजीत सिंग खालसाच्या विजयानंतर punjab च्या खंडूर साहिब लोकसभा मतदारसंघातून खलिस्तान समर्थक फुटीरवादी नेता अमृतपाल सिंगने अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवला आहे. अमृतपाल सध्या राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत आसामच्या डिब्रुगड तुरुंगात बंद आहे. वारिस punjab दे संघटनेचा प्रमुख असलेल्या अमृतपालला खलिस्तान समर्थक नवा भिंडरेवालाच मानतात. वारिस punjab दे संघटनेचा संस्थापक असलेल्या दीप सिद्धूच्या मृत्यूनंतर अमृतपाल हा या संघटनेचा प्रमुख झाला. ड्रग्सच्या विरोधात मोहीम चालवण्याच्या नावाखाली अमृतपालने खलिस्तानसाठी समर्थन गोळा केलं. तरुणांना प्रशिक्षण देण्यासाठी त्याने प्रशिक्षण केंद्र उभा केली होती. ड्रग्सच्या नावाखाली punjab मध्ये खलिस्तानी फुटीरवाद्याला खतपाणी घालणारा उद्योग अमृतपाल करत होता. अमृतपाल सध्या तुरुंगाची हवा खात आहे, पण त्याच्या समर्थकांनी काही आंदोलनजीवींच्या मदतीने प्रचार केला. प्रचारात अमृतपालने ड्रग्स हाच विषय लावून धरला. हा भाग पाकिस्तानच्या सीमेला लागून असल्यामुळे येथे ड्रग्सचं सेवन ही मोठी समस्या आहे. अमृतपालने याच विषयाला हात घातल्यामुळे त्याला लोकांचं समर्थन मिळालं. पण ड्रग्स विरोधात आंदोलनाच्या नावाखाली अमृतपाल खलिस्तानी फुटीरवाद्याला खतपाणी घालत आहे. त्याच्यावर गंभीर आरोप आहेत.
मुख्य म्हणजे punjabला नशाच्या जाळ्यात अडकवण्यात खलिस्तानी दहशतवाद्यांचा मोठा हात आहे. या ड्रग्सच्या धंद्यातून मिळालेला पैसा पाकिस्तान आणि खलिस्तानी दहशतवादी भारत विरोधी कारवायांसाठी वापरतात. त्यामुळे अमृतपालने ड्रग्सच्या विरोधात काम करण्याची भाषा करणं म्हणजे चोराच्या उलट्या बोंबाच म्हणाव्या लागतील. या गोष्टीकडे केंद्र सरकारने विशेष लक्ष देण्याची गरज आहे. Punjabला ड्रग्सच्या विळख्यात बाहेर काढणं गरजेचं आहे, नाहीतर लोकांचा सरकारवरील विश्वास कमी होईल. सरकारने वेळीच पावलं उचलले नाही तर ड्रग्सच्या धंद्यातून पैसे कमवणारे पाक खलिस्तानी लोकांची फसवणूक करून निवडून येतील आणि असं झालं तर ही punjabसाठी आणि देशासाठी धोक्याची घंटा असेल. खासदार असल्याने या तिघांनाही आता केंद्र सरकारशी संबंधित संवेदनशील कागदपत्रे मिळतील. या संवेदनशील माहितीचा ते दुरुपयोग करू शकतात. लोकशाही व्यवस्थेत पक्ष आणि विचारसरणीची पर्वा न करता अपक्ष उमेदवाराचे यश हे निष्पक्ष निवडणूक प्रक्रियेचा पुरावा आहे. पण अशा प्रकारच्या फुटीरतावादी नेत्यांचा विजय देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करू शकतो. या तीन फुटीरवादी नेत्यांच्या निवडणूक जिंकण्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.